श्री गुरुचरित्र कथासार अध्याय नववा परिटास वरदान श्री गणेशाय नमः नामधारक सिद्धाला म्हणाला महाराज श्रीपाद श्रीवल्लभ पुरवपुरात असताना त्याने आणखी काय लिला दाखवल्या सिद्धयोगी म्हणाला तेथील वास्तव्यात श्रीपाद यती स्नासाठी नित्य नदीवर जात असत लोकाचाराला अनुसरून संध्या व पूजादी कर्मे करीत असत त्या ग्रामात एक परीट राहत असे तो भाविक होता श्रीगुरूंना पाहताच हातातले काम ठेवून साष्टांग नमस्कार करायचा एके दिवशी तो वंदन करण्यासाठी आला असताना श्रीपाद त्याला म्हणाले मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे तू कष्टाची कामे करतोस त्यामुळे प्रत्येक वेळी मला नमस्कार केलाच पाहिजे असे नाही ती आपुलकी पाहून परटाला खूप बरे वाटले संसार चिंता टाकून तो त्यांची सेवा करू लागला मठांगण झाडणे सडा मार्जन करणे आदी कामे तो आवडीने करीत करी असे वैशाख त्याने एक अभिनव दृश्य पाहिले एक यवन राजा आपल्या स्त्रियांसमवेत नौका विहारासाठी आल्या होत्या राजस्त्रिया दागदागिने घालून नटून थटून आल्या होत्या त्या हसत होत्या गप्पा गोष्टी करत होत्या शृंगारलेली नौका नदी तीरावरील वैभव संपन्न लवाजमा राजाचं सैन्य सेवक वर्ग सालंकृत हत्ती व घोडे नाना वाद्यांचा गजर असा तो सुखसोहळा पाहून परिठ अक्षरशः भारावून गेला मठांगण झाडताना तो विचार करू लागला हा राजा किती भाग्यवान आहे जन्माला यावे तर अशा वैभवाचा उपयोग घेण्यासाठीच या राजाने पूर्वजन्मी कोणत्या देवाची वा गुरुची आराधना केली म्हणून या जन्मी हे प्राप्त झालं आपल्या नशिबी मात्र कष्टच आहे आपले जिणे व्यर्थच होय तेव्हा त्याचे मनोगत जाणून श्रीगुरु म्हणाले परिटा मनात काय चिंतन चाललं आहे तो म्हणाला स्वामी या राजाचं सुख आणि ऐश्वर पाहून मला त्याचा हेवा वाटला आपल्या नशिबी हे सुख नाही म्हणून खंत वाटली पण असा विचार मी का करू तुमच्या चरणांची सेवा हेच माझं सौख्य आहे त्यावर श्रीगुरु म्हणाले परिटा तू जन्माला आल्यापासून कष्टच करीत आहेस संसारिक सौख्य कधी अनुभवलंच नाहीस त्यामुळं तुझ्या मनात सुखोप उप उपभोगाची इच्छा निर्माण होणं साहजिकच आहे त्या तुझ्या इच्छा पूर्ण झाल्याच पाहिजेत अन्यथा मोक्ष प्राप्तीत अडथळा येईल म्हणून पुढील जन्मात तू यवन जातीत उत्पन्न होऊन बेदरचा राजा होशील असा मी तुला आशीर्वाद देतो तुला सर्वोत्तम राजभोग व समस्त ऐश्वर्य प्राप्त होईल परिटा म्हणाला पण त्या जन्मातही तुम्ही मला अंतर देऊ नका श्री गुरु म्हणाले तू माझा निस्सिम भक्त आहेस मी तुला कसा अंतर देईन तुझ्या वृद्धापकाळी नृसिंह सरस्वती रूपानं मी तुझी भेट घेईन तुला ज्ञान देऊन या जन्मीची खूण सांगेन ते राजभोग या जन्मातच भोगायचे असतील तर तसे सांग परीट म्हणाला त्या भोगाचा या म्हातारपणी मला काय उपयोग ते सर्व सौख्य पुढील जन्मात तरुणपणीच भोगेन तेव्हा तथा असतो म्हणून श्रीगुरूंनी त्याचा निरोप दिला घरी गेल्यावर परीट मरण पाला कालांतराने त्याने बेदरच्या राजवंशात जन्म घेतला ती कथा पुढे सांगणारच आहे पर्यटाची कथा सांगून सिद्धयोगी म्हणाला नामधारका श्रीपादांच्या वास्तव्याचे कुरवपूर पवित्र झाले त्या गुरुपीठाचे महात्म्य फार थोर आहे अवतार कार्य पूर्ण होताच श्री गुरु अश्विन वद्य द्वादशीस मृग असताना गंगेत गुप्त झाले ते लौकिक दृश्य दृष्ट्याचा अदृश्य झालेले असले तरी सूक्ष्म रूपाने अजूनच तेथेच आहेत त्यांचे कार्य अखंड चालू आहे श्रद्धावंत भाविकांना आजही त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येते श्रीगुरूंच्या कृपेने त्यांची कार्यसिद्धी होते